नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील दुहेरी या मालिकेतून अल्पावधीतच घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री सुपर्णा श्याम लवकरच ऊत या आगामी मराठी चित्रपटातून नव्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. सुपर्णा ऊत या चित्रपटात गुलाब या कणखर मध्यमवर्गीय गृहिणीच्या व्यक्तिरेखेत दिसणार आहे. स्वतंत्र विचारसरणीच्या गुलाबचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन दाखवताना प्रेम व लग्न या दोन्ही गोष्टी ती कशा रीतीने हाताळते हे पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने सुपर्णा पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर झळकणार असल्याने तिचे चाहते देखील या चित्रपटाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. दरम्यान दुहेरी या मालिकेतून अभिनेत्रीला घराघरात लोकप्रियता मिळाली. या मालिकेमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. आता ती ऊत या चित्रपटामध्ये गुलाब या भूमिकेत झळकणार आहे. ऊत चित्रपट 21 नोव्हेंबरला प्रदर्शित होणार आहे. ऊत या चित्रपटात आपल्या आवडत्या अभिनेत्रीला पाहण्यासाठी तिचे चाहते देखील अत्यंत आनंदी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दुहेरी या लोकप्रिय मालिकेतील सुपर्णा आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.